नमस्कार, जय महाराष्ट्र. लाडकी बहीण योजना अत्यंत महत्त्वाचं, पैसे जमा झालेला सुरुवात झालेली आहे. परवा, काल आणि आजसुद्धा काही महिलेला सकाळी पैसे आलेले आहेत. ताईनो दादानो, चार हजार पाचशे तुमच्या खात्यात आलेले आहेत का? आता या महिला आहेत त्याच महिलांना त्या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत, तीन हजार रुपये मिळणार नाही. आणि अशा महिला आहेत ज्यांना फक्त पंधराशे रुपये मिळणार आहेत, तीन हजार रुपयेसुद्धा मिळणार नाही. नवीन जी आरसुद्धा त्या ठिकाणी खूप मोठी डोकेदुखी ठरलेला आहे. आता नव्याने तुम्हाला फॉर्म भरायचे असेल ताईनो दादानो, आता तुम्हाला तुम्हाला सी एस सी सेंटर म्हणजे सेतू सुविधा केंद्रातसुद्धा फॉर्म भरता येणार नाही आहेत, घरीसुद्धा फॉर्म नव्याने भरता येणार नाही. नव्याने फॉर्म भरण्यासाठी नवीन सिस्टीम तयार करण्यात आलेली आहे. कुठं फॉर्म भरायचा ते पण सांगणार आहे. तत्पूर्वी चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात आलेत का एकदा चेक करा. परवासुद्धा सांगितले, कालसुद्धा आणि आजसुद्धा काही महिलांच्या खात्यात पैसे आले. आता हे पैसे नेमके आलेले कोणाचे आहेत तर बघा, चार हजार पाचशे जर तुमच्या खात्यात आले असतील किंवा तीन हजार आले असतील तर लक्षात ठेवा, तुमच्या खात्यात जे पैसे येतात ते सरकारने पाठवलेले आहेत. मॅसेज चेक करा, मॅसेज नसेल आला तर एकदा बँकेचं अकाउंट चेक करा, बँकेच्या अकाउंटवर पैसे आलेले आहेत का. लाडकी बहिणीचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली ताईनो दादानो. जो तिसरा टप्पा आहे, तिसऱ्या टप्प्यामध्ये तुमचा फॉर्मसुद्धा अप्रूव्हल आहे, परंतु तुम्हाला पहिल्या टप्प्यात पैसे आले नाही, दुसऱ्यातसुद्धा आले नाही. आणि तिसरा टप्पा आहे त्याची अंमलबजावणी होणार आहे पंधरा, सोळा आणि सतरा तारखेला. तर त्या दिवशी तुमच्या खात्यात पैसे आत्ता जर आले नसतील तर त्या दिवशी तुमच्या खात्यात पैसे येतील. काही महिलांच्या खात्यात त्या ठिकाणी तीन हजार रुपये आलेले आहेत, तर ते सुद्धा तुमच्या अगोदर पाठवले होते सरकारने, ते पैसे आहेत. तुमचं आधार ॲक्टिव्ह, बँकेला आधार सीडिंग नव्हतं, ते ॲक्टिव्ह झालं आणि मग तुमच्या खात्यामध्ये पैसे आले. पंधराशे रुपयेसुद्धा ज्या महिला या आर्थिक वर्षात म्हणजे साधारणतः एक या महिन्यापासून सप्टेंबरपासून फॉर्म भरणार आहे त्यांनाच पंधराशे मिळणार आहेत. एखाद्या महिलेने एकतीस ऑगस्टला फॉर्म भरला आहे, हरकत नाही, आणि तो सप्टेंबरमध्ये जरी मंजूर झाला तरी त्या महिलेला चार हजार पाचशे रुपयेच मिळणार आहेत. ताईनो दादांनो लक्षात असू द्या, हे अत्यंत गोंधळून जाऊ नका. चार हजार पाचशे कुणाला मिळणार? आता ही Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in he website बंद झालेली आहे. त्यांनी ज्यांनी अगोदर फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी चालू आहे आणि अंगणवाडी सेविकासाठी चालू आहे. बाकीच्यासाठी संपूर्ण ती बंद झालेली. अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त अंगणवाडी केंद्र तुम्ही फॉर्म भरू शकणार नाही. त्यांना आता अधिकृतपणे सरकारने सांगितलं की यांच्या व्यतिरिक्त जे अकरा वेगवेगळे प्राधिकृत प्राधिकरण होते ज्यांना फॉर्म भरायची संधी दिली होती, फॉर्म भरता येत होते, सामान्य व्यक्तीसुद्धा फॉर्म भरू शकत होता. आता ही संपूर्ण प्रोसेस सरकारने बंद केलेली आहे, कारण एका महाभागाने तीस फॉर्म भरले होते, त्या तीस फॉर्ममुळे झालेले आहे. आणि स तुमची जी मुदत आहे ही सप्टेंबरपर्यंत सरकारने वाढवली आणि त्याच्यामध्ये मोठा घोटाळा केला. काय घोटाळा केला की फॉर्म भरायला आता फक्त अंगणवाडी सेविकेकडेच जायचं आहे तुम्हाला, त्याच्या व्यतिरिक्त तुमचा फॉर्म कुठेही भरले जाणार नाही. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाची बातमी. आता चार हजार पाचशे आले नसतील तर वेट करा, तुम्हाला पैसे फक्त एकदा बॅलन्स चेक करा, बॅलन्ससुद्धा चेक करा. तुमच्या मोबाईलवर फोनपे असेल, जे काय असेल ते गुगल पे असेल, तिथून तुम्ही बॅलन्स चेक करू शकता.
लाडकी बहीण योजनेच्या सर्वांना संधी दिली जाणार आहे. सर्वांचे पैसे जमा झाले नसतील हरकत नाही असं सुद्धा सांगितले. बँकेचा आधार लिंक नसल्यामुळे अनेक महिलांना पैसे पाठवणे सरकारने त्यांना त्यांच्या खात्यात जमा झाले नाही. तर ताईनो दादानो, हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. चाळीस लाख अशा महिला आहेत ज्यांना अजून पैसे मिळाले नाहीत, त्यात अजून वीस लाख महिलांची भर पडलेली आहे आणि त्यात सुद्धा एक साठ ते सत्तर हजार पुन्हा रिजेक्ट झालेले फॉर्म आहे ज्यांना नव्याने संधी दिली जाणार आहे. परंतु या फॉर्मवाले जे आहेत रिजेक्टवाले त्यांना चार हजार पाचशे भेटतील का नाही अजून शंका आहे, कारण नव्याने जे फॉर्म भरणार आहे आता सप्टेंबर महिन्यामध्ये ते अंगणवाडी सेविकेकडेच भरायचे आणि यांनासुद्धा अंगणवाडी की सेवेशिवाय पर्याय नाही आणि अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही फॉर्म भरला तर तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळणार आहे. त्याच्यामुळे शक्यतो काय होणार आहे, या महिलांना ज्यांचे फॉर्म अगोदर भरले रिजेक्ट झालेत त्यांना तीन हजार रुपये न मिळता फक्त पंधराशे रुपये मिळणार आहेत आणि चार हजार पाचशेसुद्धा त्यांना मिळणार नाही. त्याच्यामुळे ताईंनो, तुम्ही अजूनही फॉर्म भरला नसेल लवकर फॉर्म भरून द्या. फॉर्म तुमचा अप्रुव्हल झाला नसेल तर एकदा स्टेटस चेक करा तुमचं काय आहे त्या ठिकाणी आणि जो तुम्हाला हेल्प नंबर दिला आहे त्या हेल्प नंबरलासुद्धा जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त माहिती विचारा, तुमचे जे काही प्रश्न आहेत तिथं विचारा त्यांना, तुम्हाला सोल्युशनसुद्धा त्या हेल्प नंबरवर मिळून जाईल. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचं चॅनल आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिलेलं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी लिंक दिलेली आहे, ती जॉईन करून घ्या ताईनो दादानो. चला, गणेश चतुर्थी निर्मितसुद्धा त्या ठिकाणी आजपासून गणपती बाप्पा येत आहे, त्यामुळे शुभ कार्य तुमच्यासुद्धा जीवनात यावं. ओके, बघा <clears throat> एक सप्टेंबरपासून अर्ज करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांना फक्त आणि फक्त पंधराशे रुपयेच मिळतील आणि तिथून पुढे प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ताईनो दादानो, चार हजार पाचशे तुम्हाला नसतील आले काळजी करू नका, तुम्हाला येतील. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.